आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
चडचण शहरातील उमदी पंढरपूर रस्त्यावरील येथील स्टेट बँक ऑफ इंडियाची शाखा आता कर्नाटक महाराष्ट्र राज्यभरात धक्कादायक बँक दरोड्याच्या प्रकरणाच्या यादीत सामील झाली आहे. आज मंगळवारी संध्याकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास चडचण शहरातील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेत मोठ्या प्रमाणात दरोडा पडला. कर्मचारी गेटला कुलूप न लावता काम करत असताना तीन मुखवटा घातलेले लोक शाखेत घुसले आणि त्यांनी कर्मचाऱ्यांना पिस्तूल आणि चाकूने धमकावले. स्ट्रॉंग रूममधून माहिती मिळाल्यानंतर त्यांनी कर्मचाऱ्यांना बांधले आणि गळा दाबला. त्यांनी अवघ्या वीस मिनिटात बँक लुटली आणि पळून गेले. नंतर एका ग्राहकाने बँकेत जाऊन पाहिले की कर्मचाऱ्यांचे हात बांधलेले होते आणि तोंड बांधलेले होते. नंतर पोलिसांना कळवण्यात आले आणि चडचण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास केला, असे स्थानिकांनी लोकधारा चॅनलला सांगितले. सध्या तपास सुरू आहे आणि किती रोख रक्कम चोरीला गेली, गुन्हा कसा घडला यासारख्या तपशिलांची माहिती तपासानंतरच कळेल. मागील वर्षी नुकतीच मणगुली येथील कॅनरा बँकेत मोठ्या प्रमाणात चोरी झाल्याचे आठवते. आधी तपास चडचण पोलीस करत आहेत. उमदी चडचण बातमीदार विनोद राठोड.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.